सातारा शहरातील रील स्टार म्हणून प्रसिद्ध असलेल्या महिलेसह तिच्या तीन साथीदारांनी वेश्या व्यवसायासाठी दोन महिलांना प्रवृत्त केल्याची धक्कादायक माहिती समोर आल्यानंतर या प्रकरणी सातारा पोलिसांनी चौघांना अटक केली होती. या प्रकरणात रील स्टार महिलेसह तीन जणांना अटक करण्यात आली होती. या तिघांनाही न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली होती. आज त्यांची पोलीस कस्टडी संपल्यानंतर तालुका पोलिसांनी सातारा न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. या प्रकरणात गणेश मनोहर भोसले राहणार कोरेगाव, ईश्वर सुभाष जाधव राहणार विलासपूर, वीरेंद्र महेंद्र जाधव राहणार सदर बाजार आणि रील स्टार महिला यांच्या विरुद्ध मानवी अनैतिक व्यापार प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.